सस्नेह निमंत्रण. चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी अश्विनी कैलासवासी संतू व श्री पोपट कुशाबा बिन्नर, श्री बनशी काळू बिन्नर हिवरे, श्री लक्ष्मण अमृता वरगळ नवसारी यांची नात सौ मीनाबाई व श्री राजाराम संतू बिन्नर पिंपळे, तालुका सिन्नर, नाशिक यांची ज्येष्ठ कन्या आणि चिरंजीव जगदीश किसन गंगाराम सदगीर व श्री कोंडाजी पुंजाजी ढोन्नर, विठ्ठल पुंजाजी ढोन्नर यांचे नातू सौ ठकूबाई व श्री मुकेश किसन सदगीर कोंभाळणे, तालुका अकोले, संभाजीनगर यांचे ज्येष्ठ चिरंजीव यांचा शुभविवाह शनिवार दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी करण्याचे योजले आहे. तरी कार्यसिद्धीस नेण्यास श्री हरी समर्थ आहेत. हे अगत्याचं आपुलकीचं निमंत्रण. आपण सर्वांनी सहकुटुंब आणि सहपरिवार येऊन वधूवरास शुभाशीर्वाद आणि शुभेच्छा द्याव्यात ही विनंती. हळदी समारंभ तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता विवाहस्थळी. विवाहस्थळ लक्ष्मीनारायण लॉन्स, छत्रपती शिवाजीनगर, पाण्याच्या टाकीजवळ, सिन्नर. निमंत्रक श्री राजाराम संतू बिन्नर, श्री मुकेश किसन सदगीर, चिरंजीव हर्षवर्धन मुकेश सदगीर, शिवछत्रपती पुरस्कार विजेते, महाराष्ट्र केसरी, तसंच समस्त बिन्नर परिवार व नातेवाईक.